नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत galaxy Nisargopchar Kendra येथे भेट देण्यासाठी. हजारो पेशंटसाठी वरदान ठरलेले galaxy Nisargopchar Kendra महाराष्ट्रातच नव्हे तर राज्यभर सुप्रसिद्ध आहे. तर गॅलेक्सी निसर्गोपचार केंद्राचे सर्वे सर्वा डॉक्टर तन्वीर देशमुख सर यांना भेटूयात व पुढील माहिती जाणून घेऊयात.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत galaxy Nisargopchar Kendra येथे डॉक्टर तन्वीर देशमुख सर यांना भेट देण्यासाठी. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत पेशंटला कोणते व कशा प्रकारचे उपचार दिले जातात. तर चला जाणून घेऊया.
नमस्कार नमस्कार. आज आपल्या गॅलेक्सी निसर्गोपचार केंद्रामध्ये आपण ॲक्युपंक्चर, ॲक्युप्रेशर, फायर कपिंग आणि बोनसेटिंग या पद्धतीचे काही नैसर्गिक उपचार करत असतो. आणि या नैसर्गिक उपचारांमध्ये आपण जे पेशंटचे जे आजार आहेत त्याच्यामध्ये कंबरदुखी, मानदुखी, पाठदुखी, गुडघ्यांचे दुखणे, सांध्यांचे दुखणे, तदनंतर शिरांचे दुखणे, सायटिका, स्पॉन्डिलोसिस, तदनंतर खुब्यांचे दुखणे, या सगळ्या आजारांवरती नैसर्गिक पद्धतीने आपण उपचार करतो. या उपचारांमध्ये आपण कुठल्याही प्रकारे पेनकिलर, स्टेरॉइड्स अशा पद्धतींचा वापर करत नाही आणि नैसर्गिक उपचार केल्याने जो येणारा गुण आहे हा जास्त कालावधीपुरता टिकून राहतो.
तर आपण यावर कोणत्या प्रकारचे मेडिसिन किंवा दुसरं काही प्रोव्हाइड केलं जातं पेशंटला, याबद्दल थोडी माहिती द्या.
हो हो, आपल्याकडं असणारे जे आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, डॉक्टर फिरोज शेख, हे आयुर्वेदाचार्य आहेत आणि यांच्या सल्ल्यानुसार आपल्या पेशंट्सला आपण आयुर्वेदिक अशी औषधी देत असतो.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
तर मित्रांनो, पुढे आपण बघणार आहोत की कशा प्रकारे थेरपी दिल्या जातात. चला बघूयात. तर सर्वप्रथम आपण बघत आहोत बॉडी मसाज चेअर, ज्याने आपल्या बॉडीची मसाज होते आणि बॉडी पूर्णपणे रिलॅक्स होते. तर पुढील थेरपी आपण बघत आहोत फायर कपिंग थेरपी, ज्यामुळे बॉडीतील मसल रिलॅक्स होतात आणि ज्या ठिकाणी आपल्या शिरा दबलेल्या आहेत त्या शिरा मोकळ्या होण्यास मदत होते व आपल्या बॉडीत रक्तप्रवाह हा चांगल्या प्रकारे होतो. पुढील थेरपी आपण बघत आहोत ॲक्युपंक्चर थेरपी, ज्या ठिकाणी मणक्यात गॅप आहे किंवा ज्या ठिकाणी शिरा दबलेल्या आहेत त्या ठिकाणी शिरात रक्तप्रवाह वाढवण्याचं काम ॲक्युपंक्चर थेरपी करते. तर पुढील थेरपी आहे कांस्य थाळी थेरपी, ज्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते व बॉडीतील टॉक्सिन्स बाहेर पडतात व आपली बॉडी डिटॉक्स होण्यास मदत होते. पुढील थेरपी आहे इलेक्ट्रो ॲक्युप्रेशर थेरपी, जे की मसल पेन कमी करते, जॉईंट पेन कमी करते व मसल रिलॅक्स होण्यास मदत करते. तर पुढील थेरपी आहे स्टीम बाथ थेरपी, जी की आपली बॉडी डिटॉक्स करते आणि बॉडीतील टॉक्सिन्स बाहेर काढण्यास मदत करते.